तुम्हाला समोर दिसतोय तो अजिंक्यतारा किल्ला आणि अजिंक्यतारा किल्ल्याची तटबंदी. आणि मी सध्या उभा आहे किल्ल्याची गडदेवता देवी श्री मंगळाई हिच्या मंदिराच्या आवारात. अजिंक्यतारा किल्ल्यावर सुद्धा एक मंगळाई देऊळ असून अजिंक्यतारा किल्ल्याच्या डोंगराच्या मध्यभागात हे सुंदर असं मंगळाई देवीचं मंदिर आहे. आणि आता आपण अशी एक घटना पाहणार आहोत की तुम्हाला इतिहास आठवल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा अजिंक्यतारा किल्ल्यावर मोगलांनी हल्ला केला तेव्हा त्यांनी अजिंक्यतारा किल्ल्याच्या तटबंदीला सुरुंग लावले. खरं तर अजिंक्यतारा हा मोगलांच्या सैनिकांनी घेरला होता आणि अशा वेळेस त्यांनी अजिंक्यतारा किल्ल्याला सुरुंग लावले. याचा परिणाम असा झाला की जेव्हा सुरुंगांचा स्फोट झाला तेव्हा प्रचंड मोठाले दगड अजिंक्यतारा किल्ल्यातून खाली घरंगळत यायला लागले आणि ज्या सैनिकांनी वेढा घातला होता त्या सैनिकांना चिरडून खाली आले. त्यामुळे अजिंक्यतारा किल्ला भेदणं सोडाच, पण वेढा घातलेल्या सैनिकांनासुद्धा जीवानिशी मुकावं लागलं. असाच एक प्रचंड मोठा दगड मंगळाई देवीच्या परिसरात म्हणजे अगदी तिथून काही पाऊल अंतरावर उभा आहे. हा बघा, हा प्रचंड मोठा दगड. हाच दगड जेव्हा अजिंक्यताऱ्याला सुरुंग लावले तेव्हा त्या सुरुंगाच्या स्फोटाने खाली आलेला आहे. या दगडाला आपण जर निरखून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की या दगडाला जे सुरुंग लावले होते त्या सुरुंगाची निशाणीसुद्धा इथं दिसते. या दगडाच्या सलग आडव्या आडव्या रेषा, आडवे आडवे रेषा जे दिसत आहेत ते दगडाचे एक प्रसरण आहे की जेणेकरून भूगर्भात ज्या घड्या असतात त्या घड्यावरच्या या अशा घड्या असतात. आणि आत्ता मी तुम्हाला अशी जागा दाखवतोय की जिथं दगडाला सुरुंग लावला होता. आता ही पहा, ही जी पहिली तुम्हाला रेष दिसते, ही रेष जी आहे ते दगडाला सुरुंग लावलेलीची जागा आहे. निम्मा भाग स्फोटाने उडालेला असल्याने निम्मा भाग इथं दिसत आहे आणि त्याच्या बरोबर अगदी खाली ही दुसरी सुरुंगाची जागा.
ही सुरुंगाची जागा म्हणजे पूर्वी पहारीने इथं सुरुंग घेतला जायचा आणि त्याची दारू भरायची, तर त्याचा निम्मा भाग इथं राहिला असून इथचा काही तुकडा उडालेला आहे आणि इथं छोटं खाणी तोच पहारीची निशाण दिसत आहे. त्याच्याबरोबर खाली आणखी एक पहारीची खूण उमटलेली आहे. तुम्ही माझ्या बोटाकडे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पहारीनं सुरुंग घेतलेली ही निशाण अगदी 300 वर्ष साधारण उलटले असतील, पण ही निशाण मात्र या दगडाने कायम ठेवलेली आहे. आणि त्याच्या बरोबर खाली ही आणखी एक सुरुंग घेतलेली निशाण, याचं मात्र होलसुद्धा अगदी व्यवस्थित दिसत असून ही हे बघा, ही माझं अगदी बोट त्याच्यामध्ये जातं आहे. हे सुरुंगाचं होल असून इथून हे पहारीची निशाणी उमटली आहे. आता आपण जसं बोर मशीनने बोर पाडतो आणि दगडात खूण उमटते, तसं पहारीची खूण उमटलेली आहे. इथं आणखी एक अशी ही सुरुंगाची निशाणी दिसते की इथं पहारीने सुरुंग घेतला होता. त्याच्या खालील बाजूस काही सुरुंगाची निशाणी दिसत नाही, पण या ठिकाणी 1, 2, 3, 4 आणि 5, 5 खुणा आपल्याला इथं स्पष्ट दिसत आहेत. तुम्ही वरून खालपर्यंत व्यवस्थित बघा, तिथं सुरुंग घेतलेल्या पहारीच्या निशाणी उमटलेल्या आहेत. 1, 2, 3, 4 आणि ही शेवटची निशाणी 5. ह्या अशा एका बाजूला निशाणी उमटल्या असतानाच दुसऱ्या बाजूला त्याच्याही शेजारी पण दगडाच्या इथं एका साईडला आणखी आपल्याला 2-3 होल दिसत आहेत. हे होल म्हणजे सुद्धा हे जे होल दिसतंय हे सुद्धा सुरुंग घेतलेल्या पहारीची निशाणी आहे. आणि हा एक एवढा मोठा छेद घेतला आहे की तिथं आश्चर्य करावं लागेल की एवढी मोठी पहार त्यांनी आणली कुठून, की अगदी एक सलगपणे बऱ्यापैकी तिथं सुरुंग घेतला आहे. कदाचित तो सुरुंग बऱ्याच पहारी वापरून घेतलेला असावा. आणि किल्ल्याला भगदाड पाडून किल्ल्याची तटबंदी उद्ध्वस्त करून किल्ल्यात प्रवेश करण्याचा जो मुघलांचा मनसुबा होता तो मनसुबा मात्र यशस्वी जरी झाला असला तरी त्यांच्या कित्येक सैनिकांचा बळी मात्र या दगडाने घेतला. कदाचित हा दगड फोडल्यानंतर अगदी जीर्ण झालेली सैनिकांचे तलवारी, भाले, ढाली सुद्धा सापडू शकतील. साधारणपणे या दगडाची रुंदी माझ्या मते 30 ते 35 फूट आणि उंची साधारणपणे 15 ते 20 फूट आहे. एवढा मोठा प्रचंड आकाराचा हा दगड अगदी मंगळाई देवीच्या मंदिराच्या नजीकच पडला, पण मंदिराला मात्र कोणताही धोका झाला नाही. अगदी कॅमेऱ्याच्या टप्प्यात हा दगड सहज दिसत नसल्याने मी थोडासा लांब जाऊन हा दगड तुम्हाला दाखवतो. बघा, अजूनही हा दगड कॅमेऱ्याच्या कक्षेत येत नाही. मी दगडापासून आत्ता जवळपास 50 फूट लांब उभा आहे, तरीसुद्धा कॅमेऱ्याच्या कक्षेत हा दगड पूर्णपणे मावत नाही. एवढा मोठा दगड आहे की या दगडावर अगदी 100 एक लोक सहज बसू शकतील, एवढा मोठा दगड आहे. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून जरूर लिहा. जर तुम्ही शिंदेशाही न्यूज हे न्यूज चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या हातातील मोबाईलवर घटना, घडामोडी, बातम्या, बातम्याआडची बातमी, लोकसंस्कृती, लोकरंजन पाहत राहा. धन्यवाद.